सर्वोच्च न्यायालयाने आज डिजिटल अटकेच्या वाढत्या घटनांची गंभीर दखल घेतली असून केंद्र सरकार आणि सीबीआयकडून या प्रकरणांना आळा घालण्यासाठी केल्या जाणाऱ्या उपाययोजनांची माहिती मागवली आहे. हरियाणातल्या एका वृद्ध महिलेने केलेल्या तक्रारीवरून न्यायालयाने या प्रकरणाची दखल घेत कारवाईचे निर्देश दिले. या महिलेला डिजिटल अरेस्ट केल्याची बतावणी करत आरोपींनी तिच्याकडून 1 कोटी रुपयांपेक्षा अधिक खंडणी वसूल केली. केवळ पोलीस आणि सुरक्षा यंत्रणाच नाही, तर बनावट न्यायालयीन आदेश दाखवून न्यायाधीशांच्या नावावर मोठ्या प्रमाणात फसवणूक केली जात आहे. असाच प्रकार या महिलेच्या बाबतीतही घडला. जनतेची तर मोठी फसवणूक होत आहेच, याशिवाय यामुळे सार्वजनिक संस्थांच्या विश्वासार्हतेला मोठा धोका निर्माण झाला आहे, असं न्यायालयाने म्हटलं आहे.